नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये नैवेद्याच्या ताटामध्ये वाढले जाणारे उडीद वडे कसे बनवायचे तेही पारंपरिक पद्धतीने हे बघणार आहोत. अतिशय स्वादिष्ट बनतात आणि मिनिटात बनवून तयार होतात. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज हे वडे बनवणार आहोत, त्याच्यामुळे hundred percent no fail recipe आहे. अगदी आयत्या वेळेला सुद्धा आपण हे वडे बनवू शकतो पूर्व तयारी न करता. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी आपण उडीद डाळ लागणार आहे आपल्याला. आता एक कप मेजरमेंटने आपण उडीद डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाण ह्याचं दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आता एवढ्या डाळीमध्ये आपले पंधरा ते वीस वडे बनवून तयार होतात. त्यामध्ये मी तीन ते चार चमचे मूग डाळ टाकून घेतलेली आहे आणि पाणी टाकून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आता मूग डाळ ही ऑप्शनल आहे, नसेल टाकायची तर नाही टाकली तरी सुद्धा चालू शकेल, परंतु मूग डाळीमुळे आपले वडे छान असे हलके तर होतातच, सोबतच खायलाही फार छान असे कुरकुरीत लागतात. आता पाणी टाकून आपण ह्याला पंधरा मिनिटासाठी फक्त भिजायला ठेवणार आहोत. फारही वेळ याला भिजत ठेवण्याची गरज नाहीये. पंधरा मिनिटानंतर आपण बघू शकतो किती छान अशी आपले डाळ फुगून झालेली आहे, भिजलेली आहे. आता यामधलं पाणी ओतून द्यायचं आहे. आपल्याला पाहिजे असेल तर प-, पुन्हा एकदा आपण ही धुवून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, स्वच्छ अशी आपण डाळ येथे निथळून घेतलेली आहे. आता ही जी भिजलेली डाळ आहे ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून वाटून घ्यायची आहे. आता ही डाळ बाजूला ठेवूया. आता मिक्सरचं येथे छोटं भांडं घेतलेलं आहे मी आणि थोडी थोडी करून डाळ मी या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर साधारणतः सात ते आठ चमचे मी डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा टाकून घेणार आहोत. आपल्याला आवडत असेल तर हिरवी मिरची नाही घातली तरी सुद्धा चालेल, फक्त मीठ टाकून सुद्धा हे वडे बनवले जातात. परंतु मी येथे तीन हिरव्या मिरच्या, एक ते दोन इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे टाकून हे मिश्रण बारीक करून घेणार आहे. याच्यामुळे आपले वडे खाण्यासाठी अत्यंत स्वादिष्ट लागतात. हे बघा, पाणी न वापरता आपण ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. हे बघा, एकदम छान असं हे घट्ट असं मिश्रण याचं तयार झालेलं आहे. तर एकदम बारीक फाईन असं याचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून हे सर्व या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला.
आता सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून झालं की आपण ह्याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं करून सर्व डाळ आपण याच पद्धतीने वाटून घेणार आहोत इथे. आता चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण. आता इथे एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि आपण यामध्ये सोडा वगैरे घालत नाही आहोत, त्यामुळे हे छान असं दोन ते तीन मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे काय होईल, यामध्ये हवेचे प्रमाण वाढेल आणि हे छान असं हलकं होईल. हे बघा, छान असं एकाच दिशेने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं हलकं होतं. आणि आपल्याकडे जर तोही वेळ नसेल तर आयत्या वेळेला थोडासा चिमटीभर खाण्याचा सोडा घातला यामध्ये तरी सुद्धा चालू शकेल, पण सोडा घालण्याची शक्यतो यामध्ये गरज पडत नाही. छान असं फेटून घेतलं तर. आता यामध्ये थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर सुद्धा आपण टाकून मिक्स करून घ्यायची आहे. ही सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु याचा स्वाद आपल्या वड्यांमध्ये अधिकच छान येतो. हे बघा, छान असं हलकं फुलकं आपलं पीठ वड्यांसाठीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता ह्याचा थोडासा कलर आपल्याला चेंज झालेला दिसत असेल, कारण ह्याला आपण छान असं फेटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण साईडला ठेवून देऊया आणि आपण इथं कुठल्याही मशीनचा वापर न करता अशी गाळणी घेणार आहोत. गाळणीच्या साहाय्याने आज आपण हे मेदू वडे तयार करून घेणार आहोत. आता गाळणीला आपण थोडंसं पाण्यात बुडवून घ्यायचं आहे आणि हे जे आपलं मिश्रण आहे डाळीचं तयार केलेलं, हे छान असं गाळणीवर टाकून त्याला मध्ये असं छान गोल पाडून घ्यायचं आहे, असं गोल करून घ्यायचं आहे, वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तेल गरम करायला ठेवलं होतं मी. तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि पटापट असे वडे यामध्ये सोडून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण आता येथे बघितलं त्याचप्रमाणे आपण बाकी वडे सुद्धा या गाळणीच्या साहाय्यानेच करून घेणार आहोत. हे बघा, आपण बघू शकता येथे. आता वडे आपण तेलात सोडले की गॅस आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर करायचा आहे, म्हणजे छान असे कुरकुरीत गोल्डन कलर येऊसपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. पितृपक्षामध्ये या वड्यांना भरपूर असे महत्त्व प्राप्त झालेले आहे, त्यामुळे घरोघरी हे वडे केले जातात. बनवायलाही अगदी सोपे आहे.
आपल्याला कळालंच असेल, अजिबात याला वेळ लागत नाही बनवण्यासाठी, अगदी झटपट बनवून तयार होतात. हे बघा, छान असे आपले कुरकुरीत वडे तळून सुद्धा तयार झालेले आहे. याचप्रमाणे आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. तर नक्की ट्राय करा ही अगदी सोपी आणि पारंपरिक रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.